नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE D M आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज अ, चोराडे या ठिकाणी एक भव्य असं ओपन bailgada शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आपण आलो आहोत. अ, सोनू शेठ आहेत आपल्याबरोबर, आयोजक आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, एक अ, सकाळपासून जरा आजूबाजूला थोडा नॉर्मल पाऊस, बुंदाबुंदी होती आहे.
ह्या फाटीचं मी काल सुद्धा बाईटमध्ये संडेने यादवच्या सांगितलेलं आहे की अं, आजूबाजूला पाऊस पडणार पण चोराड फाटीला पाऊस पडणार नाही, हे वैशिष्ट्य आहे.
हां. हां हां बरोबर.
त्यामुळं बिंदास निघा, मैदान होणार आहे.
हां हां.
शंभर टक्के मैदानाची फायनल होणार आहे.
हां.
आपल्या ह्या फाटीचा एक अं, गुणधर्म आहे की या फायनल हा वेळेत आणि टायमिंगमध्ये होतो. आज जरा जिथल्या तिथं जरा गाडी आज आपण मैदानात आपल्याला गाडी कमी आहे अजून थोडीफार आपण मैदानात घेणार आहे.
हं. हां.
मैदानाला शोभेल एवढीच गाडी आपण फक्त घेणार आहे. काय असं नाही की आपण पैसे कमवाय मैदान घेतले.
हं.
त्यामुळे माणसं म्हणतात की पैसे बाबा गाडी नोंद ठेवले म्हणजे ह्यांनी पैसे नोंदवाय गाडी अं, नोंद ठेवली असेल, पण असं काही नाही.
बर.
एक मैदान आमचं घेतल्यासारखं नितान मैदान मैदानासारखं व्हावं ह्या दृष्टिकोनातून आम्ही फक्त गाड्या घेणार आहे आणि विषय संपवून टाकणार.
हां हां हां. लॉट वगैरे कधी सुरुवात होईल काय?
आता थोड्या वेळानं लॉट चालू करणार आहेत.
हां.
हॉटेल वगैरे व्यावसायिक आलेले आहेत, सगळ्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
हं.
बैल मालकांनी सुद्धा सहकार्य केलेलं आहे.
हं.
ज्या प्रकारे नोंदणी केलेली आहे, जवळपास ऑनलाईन अडीचशे ते पावणे तीनशे गाड्या आता नोंद आहेत ऑनलाईन.
हं. बर बर.
हा खरा आकडा पावणे तीनशेचा आकडा आहे तो नोंद आहे.
हां.
आणि आता इथे आले तर एक पाच पन्नास गाडी नोंद करून विषय संपवून टाकायचा.
बरोबर. तर मित्रांनो बघू शकताय मैदानाला कसल्याही प्रकारची अडचण नाही आत्ता मैदानावरती.
हा पाठी पण तुम्ही बघू शकता, पाठीला कोणतीच पळायची अडचण आहे.
हं.
आता स्वतः मागं असे ब- अं, बंधुत्व आहेत, दिलकुश दालच्या पुलावचे आमचे चाचा आहेत, आमचे प्रेरणास्थान म्हणलं चालेल.
हां. हां.
त्यांच्याकडून थोडंफार जाणून घ्या, आम्हाला काम आहे.
मग काय सांगाल आता काय?
नाही आता फाटी चांगली आहे, चिखल नाही, होईल मैदान चांगलं.
हं. हं. मग थोड्या वेळात चालू होऊन जाईल.
हां.
तर मित्रांनो बघू शकताय पावसाची तशी काही अडचण नाही आहे. फाटी वगैरे पण व्यवस्थित आहे. थोड्या वेळामध्ये मैदानाला सुरुवात होईल. अ, सोनू शेटनं सांगितल्याप्रमाणे नोंद अडीचशे पावणे तीनशे गाड्यांची नोंद झाली आहे. काही वेळामध्ये मैदानाला सुरुवात देखील होईल. फाट्या वगैरे पण अ, बघू शकताय कसल्याही प्रकारची अडचण नाही आहे. तर लवकरात लवकर अ, bailgada मालकांनी उपस्थित राहा. काही bailgada मालक मैदानामध्ये उपस्थित देखील झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. थोड्या वेळातच अ, मित्रांनो मैदानाला सुरुवात होईल आणि मैदानाची पुढील अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे देण्यात येईल. धन्यवाद.